काय हो अण्णा, काय खायली तर आज अशी पोटमा येतं गड गड ववाला लागे ते तुमले? काय नाही रे भाऊ, काय सांगू तुले, अशा पोटमा गराडा पडी राहीना, गराडा पडी राहीना, नाही खाऊ देस, नाही पिऊ देस.
काय नाही रे डॉक्टर साहेब, अहो तुमना अण्णा शे ना खावाले कमी नाही करत. दे बत्ती दे बत्ती, जे येऊ दे ते येऊ दे. हा लगीन बी जास्त काय गुच्छ बडस का बडा गावना पायात मोडी येस. हा मग जरा रजी पजी न खाओ का काय यासली अशी वाट असते काय पोटनाच बटी राही.
हा का हो अण्णा, तुम्ही भेटलं खावत का मग? जरासं नेमन टेमन खावत ना, ते दिन दको कशालातच बरं इथलं जास्त खावा ना महिना का तिथला मग रोगाटेल पाना शरीर होई जात मग. हा भल्याच्या ना अर्ध बुके राहा माणूस नी, पण अशी तब्येत नाही बिघडाव दे हो पोटना बारा मा. तुम्ही ते हा बडब खायले तर तुम्हाला आवाजावर ना तर काय जाते खाणं पिणं, मग इथलं खाणं पडस का दल्ला विचारणार तुम्ही ना ते का नवा तर शरीर राहिले का तुमनं? मग नवा तर वाला ते बिचार असले रोगाटेल गत जात असते खाई खाई. काय नाही रे दादा, कुठे मी इथला खास मनापेक्षा ते म्हणा ना तुझं असं खास माहिती शे का? मग दुसरं काहीच बांधणं नाही माले. काल नाही ना जत्रा माही म्हणत ना, मग तोंड बडा खराबही जायला तो जत्रा मग कशी रास गुलप्या खाई खुई आणि कशी रास जत्रा मग थोडासा फरकच पडस ना म्हणून. हा घर इले सांग म्हणे चांगलं मस्त तिखट झणझणाट वस्तू बनाव म्हणतो. हा मग आई म्हणे पीठ गाली मिरच्या करू का? मग तर मग कर, भारी होई जाई म्हणतो ते बिन सांगा तुम्ही भारी आयटम बनायला नाही म्हणतो तू कर म्हणतो, मला चांगलं होई जाई. मग मला बी तोंड पलटावून होई जाई ना म्हणतं. मग नाही कर्यात पेट घाली नाही मिरच्या आणि त्यासनी तर कोणत्या टेस्ट लेल नाही लोल नाही, ते काय शेत का पिके शेत काहीच नाही नाही करेल ते बा भाजी भुजी काहीच करेल नाही त्या मिरची नाही. मामले का माहिती नाही तिख्या शेत का फिक्या शेत. मावशी अशी मिरच्या खावा लटकनू करा तिने मग हे ना कर्या तिने मिरच्या लटकनू खावाले. हा पहिली मिरची फिकी लागणी, दुसरी मिरची फिकी लागणी, तिसरी मिरची नाही अशी जा माडा डॉक्टर साहेब सांगो नाही पण सांग ना पडस. हा मला ते अशी वय म्हणा का कान माईन बिन नाक माय बी दुखून निघी राही ना ती तिकी लागली ना ती माले. अक्षरशः मी इथला भक्कम माणूस कधी ना रडणारा, इथलाशी मिरची अशी रडावं माले अशी रडावं तुमले गप लागी. हा ती पहिला टोक खायला होता म्हणे मिरची ना पहिला घास तेवढंच खायला राही नो. अशी इले सांगू मला साखर लय गुई लय आमकं लय ढेमकं लय. हा तीच मिरची लशी मिरची अशी बादनी माले अशी बादनी तर तुम्हाला सांगा ना सुद्धा जुनी विराना डॉक्टर साहेब. हा अशी पोट बी गड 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 आणि अशा संडास बी वावायला लाग्यात तुम्ही गुईण्या का करेलेतच नाही.
अशी काय बी लगा अंगणा ढाबा तुम्ही बरं ती मिरची नाव नका लिया. मग आईने सांगतस की बरं मी दोन तीन दिवस पंगता खाय राहीन तू. हा आणि एक सांगला खाय राहते संध्याकाळ खावा आहे नी तुम्हाला वरी. मग इथं बम डेबरी भरले. हा तुमले पंगता सुरू होईनात का अशी कशी बस का त्या पंगतवाला आले दत्तक जाऊ म्हणतात तुम्ही अशी होई जात तुम्हाला वाला. हा मग घरना खाणं जगून लागस पंगत नका पोटना बडी रास का. हा मग घर बिजाना तशी बनाव ना. अहो तू ना अन्नाला काही समजायचं रे भाऊ फुकट खाऊशे. हा मग फुकट नाही भेटणार का अशा खाऊ खाऊ करत अशा खाय खाय करत ते नाही खरं काम माणूस असे ना नुसतं अशी आश्चर्य वाटत सरम लागू म्हणत माणूसले. अजून अण्णा अशा खास अशा खास ना बडा तोंडी भरी लयस शर्ट बी भरी लयस अशी उदडंग गदड खा ना गदडांग.
बस कर बाई, तू बोली राहिनी का बकी राहिनी मग इथे तिथलं तुले सरम लज्जा. मग माणूसची तब्येत खराब होईल काय तिथली बोलू म्हणस येडं माकडं बोली राहिनी काय नी मायनी. हा
नाही जी माझ्याशी समजी राही ना बट पण ते कशी माहिती शे का मग जरासं आपलं शरीर नाही बी दखो दुसरं काही नाही. नाही जी माय अक्का काय जी अक्का काय माहिती जी माय तुम्हाला अण्णा आले बी तुम्हाला अण्णा बी रोग आहे रस गणिक मा तुम्ही गणिक मा अण्णा तुम्ही का काय पिढा बिडा वी घे बिन लागदी अण्णा काय माहिती अक्का अण्णाच्या पोटल्या आटलायचे का बाबा बसेल तस माया म्हणे बेनसी चबक निघ राहिनी अक्का. मग पोट मै अशी चबक निघ राहिनी अशी चबक निघ राहिनी कट कणी आई बस कट कणी आई बस. हा माय काय रोग घ्या कांदा नाही चबकले बी. हा मग मी ती बिचारी शान बिन त्यांचा आलो तो म्हणता बिन तू पाय येले ना पायात गुडघ तरी लाय दे म्हणता ती चबकली. हा ती बी घर नशी मग ते चाल बी नाका जवळ जरासं सांगे साकाय का नुसका बिस्का सांगी म्हणतो काय बी सांगी काय लावानो नाही लावानो चबकले. हा एक काम सांगा तुले मी ते करशी का मस्त आहे ना आयडिक्स आहे ना आयडिक्स लायली आणि गरम पाणीने वाफ दे तटी अशी नसा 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 मोक्या मोक्या मी जात तू ना. मग कसा ना काय पाय लावान लुला और काय बाबा अशी का बी नमन ठे मन मग आटे बिगर काम ना बिन दगा डॉक्टर साहेब मी काय सांग राहिनो एसना पोटले ते ना एकदम भारी का टाका बरं तुम्ही.
बघा डॉक्टर. हा
मी ना मी काय सांग राहिनो तुमले नमन ते मन मेडिसन ले जात आणि शे ना नमन ते मन कर जात बरं माणूस काय म्हणत हो मरो हो मरो.
आणि हा मी कसा ना अण्णा तुमले अशी नका वाटू त्याच्यात तुम्ही की अशी का तशी. हा तुमले भुकट बी लेना पडी, गरम पाणी मा टाकी टाकी पेन बी पडी, बटत नमन करणं पडी तुमले. मी तुमले पहिले सांगत बरं कोणती बी हालत मा. हा
हा बरं अण्णा, तुमले आको काय वाटी जाणू अशी तशी, मग लवकर गुन्हे लागा बरं तुमले. मग पहिले सांगलेच मी तुमले, गुन्हे लागा तुमले. आणि कशी काय बाई ना माणूस ना डॉक्टर नाही केले हो बट गोष्टीस नाही तर मग काही नाही बरं. मग नाही डॉक्टर, मी काय सांगा आणि तुमले म्हणता कितला बी कधी सांगा ना. हा, तुम्ही याचं चांगलं दोन तीन इंजेक्शन खूप द्या करा याचे बरं वाटी बरं का, नाही तर मग काही नाही टाया. हम्म, टायाच नाही राहा.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुम्ही अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील ना. तोपर्यंत टाटा बाय.